नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिजाऊ संघटनेकडून घराचे नुकसान झालेल्या पीडितांना मदतीचा हात. वाडा तालुक्यातील बिलावली या गावातील श्रीमती राजश्री राजेश भोईर या आपल्या मुलीसोबत राहत असताना परवा अचानक घराशेजारील भले मोठे झाड कोसळून छप्पर तुटून घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान, तसेच सुदैवाने कोणती जीवितहानी झाली नाही. तसेच पावसाळा तोंडावर आला असताना खूप मोठे संकट समोर उभे राहिले होते. दीर महेश भोईर व गावातील हरीश पाटील, धनंजय ठाकरे, सचिन पाटील यांनी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते शशिकांत पाटील यांना याबाबत माहिती दिली. त्यांनी जराही वेळ न लावता दुसऱ्या दिवशी घराच्या छपराच्या दुरुस्तीसाठी आवश्यक पत्रे लगेच उपलब्ध करून दिले. तसेच घरची परिस्थिती हलाख्याची असल्याने मुलीच्या पुढील शिक्षण व तिचे पोलीस होण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी यापुढेही जिजाऊ संघटना मदत करणार असल्याचे सांगितले. ही तत्पर मदत केल्याने जिजाऊ संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष निलेश सांबरे, शशिकांत पाटील, डॉक्टर गिरीश चौधरी, परेश पाटील, हरेश पाटील, महेश भोईर तसेच धनंजय ठाकरे, सचिन पाटील यांचे त्यांनी आभार मानले. IndiaNews 28 साठी वाडा प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.
माझं नाव प्रज्ञा राजेश भोईर. माझ्या मम्मीचं नाव राजेश्री राजेश आणि दिव्या राजेश. जेव्हा अपघात झाला तेव्हा मम्मी माझी आणि बहीण या दोघीच जणी होत्या. शेजारील घर, शेजारचं झाड पडलं तर ते आपलं जीव वाचवत धावत पळत सुटला आणि 2 दिवसात अंतर्गत नुकसान झालं. मी भाऊंनाच, हरेश भाऊला सांगितलं, त्यांनी ताबडतोब मदतीचा हात पुढे केला आणि जिजाऊ संस्थेची पूर्ण टीम यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांच्यामार्फत आम्हाला 2 दिवसातच हे म्हणजे मदत, पत्र्यांची मदत भेटली. त्यांचे मी निलेश सांबरे साहेबांचे मी मनापासून आभार मानते आणि त्यांच्या पूर्ण टीमचे सुद्धा.
नमस्कार, मी शशिकांत पाटील, आपल्या palghar लोकसभा क्षेत्राचं मी जिजाऊ संघटनेचा अध्यक्ष आहे. एक 17 तारखेला बिरवली येथे या ज्या ताई उभ्या आहेत त्यांच्या घरावर जे झाड होतं ते कोसळलं आणि त्यांच्या घराचं फार मोठं नुकसान झालं. सुदैवानं जीवितहानी झाली नाही, परंतु ही गोष्ट आमचे मित्र हरीश पाटील यांच्या माध्यमातून जेव्हा आम्हाला कळाले तेव्हा तात्काळ आम्ही सांबरे साहेबांशी संपर्क साधून त्यांना जे त्यांचे पत्रे वगैरे सर्व सर्व घराचं जे जे नुकसान झालेलं आहे त्यांना त्या बाबतीत जेव्हा आम्ही कळवलं तर लगेच संस्थेच्या माध्यमातून <clears throat> पत्रे यांची व्यवस्था इथे करण्यात आली आणि त्यांच्या कुटुंबाला जिजाऊच्या माध्यमातून एक जिजाऊ परिवाराच्या माध्यमातून एक मदतीचा हात म्हणून आम्ही इथे त्यांची पत्र्यांची व्यवस्था केलेली आहे.
आजोबा पण आहे ना, आजोबा.
नमस्कार.
ठीक आहे.
मी डॉक्टर गिरीश चौधरी, उपाध्यक्ष, भिवंडी लोकसभा क्षेत्र. आज आम्हाला जेव्हा कळलं की बिलावली इथे भोईर कुटुंबामध्ये एक अशा प्रकारचं झाड पडून आणि एका घराचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि देवाच्या कृपेने इथे कुठली जीवितहानी झाली नाही. ही देवाची कृपाच समजली पाहिजे, कारण आता त्या सगळे जे पण घरातले माणसं आहेत सगळी घाबरलेले आहेत, कारण रात्रीमध्ये हा अपघात झाला होता. सगळेजण याच्यातून सुखरूप बचावले. ज्यावेळेस हरीश पाटील आणि शशिकांत दादा यांच्या माध्यमातून सांबरे साहेबांना ही बातमी कळाली, त्यावेळेस त्यांनी मदतीचा हात म्हणून पत्र्यांची व्यवस्था इथे केलेली आहे. आणि मागच्या आठवड्यात सुद्धा अशा प्रकारचं एक वादळ माळ क्षेत्रामध्ये मुरबाड तालुक्यात सुद्धा झालं होतं आणि तिथे सुद्धा सांबरे साहेबांनी तात्काळ एक 700 पत्र्यांची मदत केली होती. तेव्हा मी तिथेच हजर होतो. पण ह्या माध्यमातून अशा प्रकारच्या जिजाऊचा हात नेहमी प्रत्येक गरीब लोकांच्या पाठीवर असतो, पाठीमागे असतो, की जेणेकरून आपल्या गरीब लोकांना याची मदत झाली पाहिजे. सांबरे साहेब नेहमीच म्हणत असतात की आमची दोनच जाती आहेत, एक गरीब आणि एक श्रीमंत, आणि गरिबांची जात जी आहे ती जिजाऊची जात आहे. तर त्या माध्यमातून इथे मदत झालेली आहे. ताईचं नाव आहे?
दिव्या राजेश भोईर.
तर दिव्या राजेश भोईर ही आमची ताई आहे. ही 10वी आता करते. तिचं एक स्वप्न आहे की तिला भविष्यामध्ये पोलीस किंवा सैन्यामध्ये जायचं आहे. तिची हे जे स्वप्न आहे हे पूर्ण करण्याची जबाबदारी आज जिजाऊ संस्था किंवा निलेशजी सांबरे साहेबांच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत. तिला पुढचं जे पण शिक्षण घ्यायचं असेल त्याची जबाबदारी आमच्या मार्फत, जिजाऊच्या मार्फत होईलच. आज तिच्या डोक्यावर वडिलांचं छत्र नाही आहे. आई तिची मेहनत करते आहे, पण जिजाऊ सुद्धा तिच्या साथीला आहे आणि तिचं स्वप्न पूर्ण करण्यास नक्कीच जिजाऊ तिला मदत करेल.